इकडे आता कोळणीची आमची तयारी चालू आहे. आमचं न्हावी बघा भूपेंद्र तांबे. आणि आता कोळीण बनणार आहे ते तुमका नंतरच दाखवते कोण हा तो. जरा शेविंग चालू आहे आमच्या कोळणीची. व्यवस्थित कर रे बाबा, ब्लेड बीड लावू नको. मंडळी ए, थांब रे जरा, टाइम अजून. तर मित्रांनो बघताच आहेत संकेत आले आपल्यासोबत. आणि आज आपल्या वाडीमध्ये आपण गोमू काढली आहे कोळीण. कोळीण बनले तो राज बाने. थांब सांगते ना काहीतरी लोका. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वांना मी तेच दाखवणार आहे, आपल्या वाडीमध्ये गोमू कशी नाचते ती.
ऐकतोच लोकात मेलोस.
त्याचं लुक बघा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आमची कोळीण तुम्हाला कशी वाटली ती. चला तर मग मित्रांनो आता आपल्या वाडीतील कोळीण बघूया.
धरली लटका माझे माझे म्हणून जगते का धरली लटका, विसरू नको रे बापाचे उपकार, विसरू नको रे बापाचे उपकार.
या!
13 महिन्याची कथा सांगतो आता आता, 4.5 महिने खेळवी तुझा पिता, तुझा माहिती नाही पातणी तुझा तुझाची साथ, करू नको रे उपकार, माझे बावन दिवस तुझा गरोदर धर धरती, उठता बसता पती पालन केलं त्याने, ब्रह्मांडाचा रक्त धरुणी करे मायचे संसार,
चाललो आहोत मांडावर आणि मांडावर थाप मारून आता आपण पूर्ण वाडी फिरणार आहोत आपल्या कोळणीसोबत. आणि आजचे शाहीर आहेत ते अनिकेत गोटणकर आणि प्रथमेश गुरव, ढोलकी वादक, अफलातून ढोलकी वादक राजापूर तालुक्यातून. आणि कोरसला आहे तो आकाश गुरव, एकदम तार सप्तकातला आवाज आहे, उच्च स्वर. आणि हो तुंतुण्यावालो, हा तुंतुण्यावालो संकेत गुरव. डप्पावर जो ताबा ठेवून आहे तो भिकाजी तांबे, त्याचा ताबा सुटला तर खूप बेकार.
असे डायरेक्ट एंट्री ए
खैसुले खेळगडी आहेत.
नाही, पाडगाव हा पालखी.
आता खैलीकडे
मानेवाडीत नाही राहत.
पाडगावची पालखी आहे आपल्या देवीची. भगवती देवीच्या मंदिराच्या इथे आलो आहोत आणि या ठिकाणी नाचून आता आपण वाडीमध्ये प्रवेश करणार आहोत नाचायला.
कान्हा माझ्या मना मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना.
हळूहळू चालना.
मानाचा
हळूहळू चालना.
तर आता बाण्यांकडे कोळीण नाचून झाली आहे आणि आता इकडं इथून आता मधलेवाडीत जाणार आहेत. आणि हो अनिकेत कोलो मोठो कोलो. कोळणीसोबत मंडळी बघा किती आहे ती. हो बघा, हो वाघ इलेलो हा. अरे अरे, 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 हे तू काय केले सारे गोकुळ दाखविले. सांग ना का.
राधाई मथुरेच्या बाजाराला चालली राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली.
बायकोक दिसो दे, त्याच्या बायकोक दिसो दे.
झाला बघा झाली बघाई पहाट.
बायको.
साडी गोकुळ नगरी पहाटेच्या या पारी.
तांदूळ घे आणि पड पाया पड. टाक असं सगळीकडे असे आणि पड पाया.
केळे आले मंदिराशी आठवण करा कधी. आठवण करू बाई आठ भरले आई. भाताच्या पाठ लावल्या वाटी घरची लक्ष्मी ओवाळी आरती. ओवाळी तो एका एकी देवा गोविंदाचा फुल फुल मोगरा कडे आले बाराजी, मोगरा कडे आले बाराजी. काय बोलावे जातुराची, काय बोलावे जातुराची. नगरच्या पाण्याला, नगरच्या पाण्याला.
<laughs>
आरती काजळा कापुराच्या वाती, आरती काजळा कापुराच्या वाती. आरती ओवाळा गांगोया देवाची, आरती ओवाळा गांगोया देवाची.
नका करू चाल समज द्या आपुल्या मनाला. गोड नाद नका करू चाल समज द्या आपुल्या मनाला. काय अपराध केला मी तुमचा, पुन्हा माफ करा मजला. काय अपराध केला मी तुमचा, पुन्हा माफ करा मजला. पुन्हा माफ करा मजला. काय अपराध केला मी तुमचा, पुन्हा माफ करा मजला. थोडं नाद नका करू प्याल समज द्या आपुल्या मनाला. थोडं नाद नका करू प्याल समज द्या आपुल्या मनाला. सांगतो तुम्ही कान जरा उघडा, नागीच्या शिष्य सांगतो तुम्ही कान जरा उघडा. नागीच्या शिष्य सांगतो तुम्ही कान जरा उघडा. सांगतो तुम्ही कान जरा उघडा. दुसऱ्या पदाचे उत्तर नाही तर निघून ये लुगडा. दुसऱ्या पदाचे उत्तर नाही तर निघून ये लुगडा. घाला अंगामध्ये पोळी, घाल कानामध्ये बुगडा. घाला अंगामध्ये पोळी, घाल कानामध्ये बुगडा. तुझ्या नाकातलं मोती काय केले नाकता रे उघडा. तुझ्या नाकातलं मोती काय केले नाकता रे उघडा.
ती कर जा व्हिडिओ कॉल ते सगळ्यांका केलं.
दुसऱ्या पदाचे उत्तर नाही तर भेटून ये लुगडा. दुसऱ्या पदाचे उत्तर नाही तर भेटून ये लुगडा.
जेवणार.
आठवणी करू काही करू हात भरले आई. पाकाच्या पाच लावल्या वाटी गणपती ओवाळ्याची. ओवाळी तोरे काढेची देवा गोविंदा कारती. शंभू म्हणे राज करा आज वरदान येऊ घरा. सेवे वचन देती तुम्ही नांदा सुख संपत्ती.